परत झाली परत जायची नौका, नाव कोण घेते ऐका. नाव घेते काशी गुरड्यांची भाषी, नाव घेते नाव घेते तानी प्रभाकर रावांचे गाणे.
मला वाटलं रात्रभर काय नाव संपतच नाही. Home Minister कधी घ्यायचा बा?
सॉरी, आयुष्यभर साथ देईल तोच जोडीदार खरा. विक्रमरावांचे नाव घेते, वीज बिल सर्वांनी वेळेवर भरा. महानिर्मिती व महावितरणला सहकार्य करा.
वा वा, वीज बिल पाहिजे ना, म्हणजे आपलं औषध केंद्र कायम टिकलं पाहिजे ना. वा वा, वहिनींसाठी आठवून ठरून आलं काय नाही, तब्येतीपेक्षा मोठं उखाणं घेतलं त्यांनी. क्या वा, ते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा,
अन्वी ओंकार जोशी, सलील कुलकर्णी आहेत गायक, संदीप खरे आहेत कवी. ओंकाररावांचं नाव घेते, त्यांची पत्नी अन्वी.
तुम्ही सगळं संगीत क्षेत्रात दिसतंय मला, म्हणून मला सगळं संगीतकार गायक आणून ठेवले तुम्ही. वा वा, धन्यवाद. काय बाय,
रचना रामचंद्र सोनार. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, विजयरावांचं नाव घेते, आईरावांची सून.
वा वा, तुम्हाला टेन्शन आलं नाही ना? बिनधास्त बोलायचं, वहिनींसाठी टाळ्या झाल्या जोरात.
माझं नाव नेहा जयेश पारडीकर. सोन्याच्या ताटात खडे साखरेची वाटी, जयेश रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वा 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 वा, बरं झालं सोन्याच्या वाटीत दगडाचे खडे नाही ठेवले. बोलू नका बोलताना. आणि कृपया पुरुष मंडळी बसा तुमच्या.
दोन दिवे दोन ज्योती, प्रवीण रावांसारखे मला मिळाले पती. देवा तुझे आभार मानू किती, देवा तुझे आभार मानू किती.
वा वा, धन्यवाद. किती भाग्यवान आहे तुम्ही, प्रवीण रावण किती प्रेम करता तो.
मी जान्हवी गौरव ढोले. आता नाव घेते. Four plus five is equal to nine. Gauravrao is very very fine.
नाव सांगा, काही अडचण नाही, असं काही असं तुम्हाला बंधन नाहीये, नाव सांगा. अं, या ताईंसाठी
परत झाली परत जायची नौका, नाव कोण घेते ऐका. नाव घेते काशी गुरड्यांची भाषी, नाव घेते नाव घेते तानी प्रभाकर रावांचे गाणे.
मला वाटलं रात्रभर काय नाव संपतच नाही. Home Minister कधी घ्यायचा बा?
हॅलो, मी दुर्गा प्रकाश रावंदळे. अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी. प्रकाशराव माझे राजा, मी त्यांची राणी.
धन्यवाद. सर, कोण कोण वहिनी आहे त्यांचं टिक मार्क करा, म्हणजे तुम्हाला बक्षीस द्यायला. पुढच्या वहिनीने हा उखाणा घ्यायचा नाही, हा सरकारी उखाणा आहे, सगळ्यांचाच पाठ असतोय. त्या वहिनी दिसत नाही पण त्यांचा आवाज ऐका. हा,
पूजा गणेश शिंदे. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, गणेशरावांचा आणि पूजाचा सौभाग्याचा जोडा.
दोन मिनिटं तिकडे थांबा, तुम्हाला इकडे परत लिंक मध्ये घेऊया. पहिला राऊंड या ठिकाणी सुरुवात करत आहोत. नीट.